शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024-25 करिता पीक विमा अर्ज भरणे सुरू झालेले आहे, ज्याची अंतिम मुदत ही 15 जुलै 2024 पर्यंत असणार आहे. तर या योजनेमध्ये खरीप हंगाम 2024 करिता एकूण 14 पिकांसाठी पीक विमा योजना राबविली जात आहे. तर तुम्ही आपल्या नजीकच्या CSC केंद्रावर जाऊन केवळ 1 रुपयात पीक विमा या ठिकाणी भरू शकता. परंतु पीक विमा भरल्यानंतर तुम्हाला जर पीक विमा या ठिकाणी मिळवायचा असेल तर मात्र तुम्हाला एक जे महत्त्वाचे काम आहे ते नक्कीच या ठिकाणी करावे लागेल. तुम्ही जर हे काम केले नाही तर या ठिकाणी तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहू शकता, तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. तर ते काम कोणते आहेत थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही CSC केंद्रातून पीक विमा भरला तर तुम्हाला अशा प्रकारची एक पीक विमा पावती या ठिकाणी मिळत आहे. तर या पीक विमा पावतीमध्ये अर्जदार शेतकऱ्यांसाठी सर्वसाधारण सूचना म्हणून दुसऱ्या पेजवर काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर त्यामधली तिसऱ्या क्रमांकाची जी सूचना आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. जर तुम्हाला यावर्षी पीक विमा पाहिजे असेल, पीक विमा मिळवायचा असेल तर ही सूचना तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. तर ती सूचना आहे की योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार अर्जदार शेतकऱ्याने स्थानिक नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान भरपाई या बाबी अंतर्गत सुकवणीसाठी शेतात पसरवून ठेवलेल्या अधिसूचित पिकांचे काढणीनंतर 14 दिवसापर्यंत झालेल्या नुकसानीची पूर्वसूचना ही नुकसानीच्या 72 तासांच्या आत Crop Insurance ॲप्लिकेशन किंवा विमा कंपनीचा टोल फ्री क्रमांक किंवा बँक किंवा महसूल किंवा कृषी विभाग यांना द्यावी. सदरची जोखीम केवळ अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांनाच लागू होईल. म्हणजेच जर तुम्ही पीक विमा या ठिकाणी काढला असेल तर जे अधिसूचित पीक आहे, म्हणजे ज्या पिकाचा पीक विमा काढला असेल त्याचे जर या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा काढणी पश्चात नुकसान झाले असेल तर या ठिकाणी तुम्हाला नुकसान झाल्यापासून 72 तासांच्या आत नुकसानीची पूर्वसूचना ही संबंधित पीक विमा कंपनीला द्यायची आहे, जी तुम्ही Crop Insurance ॲप्लिकेशन किंवा टोल फ्री क्रमांक किंवा बँक किंवा महसूल व कृषी विभाग यांच्याद्वारे देऊ शकता. जर तुम्ही क्लेम केला तरच तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे आणि हे कंपनी आधीच या ठिकाणी सांगून ठेवलेलं आहे. तुमच्या पीक विम्याच्या पावतीमध्ये ही सूचना स्पष्टपणे नमूद सुद्धा करण्यात आलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही पीक विमा हा खरीप हंगाम 2024-25 मध्ये भरला, त्यानंतर पुढच्या 4-5 महिन्यापर्यंत म्हणजेच जोपर्यंत तुमच्या शेतात जे पीक आहे, ज्याचा तुम्ही पीक विमा काढलेला आहे, त्याचे जर कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमुळे जर नुकसान झाले तर नुकसान झाल्याच्या 72 तासांच्या आत तुम्हाला या ठिकाणी त्या नुकसानीची पूर्वसूचना संबंधित पीक विमा कंपनीला ही 72 तासांच्या आतमध्ये द्यायची आहे, म्हणजेच क्लेम करायचा आहे. तर तुम्ही आता Crop Insurance या ॲप्लिकेशनच्या मदतीने या ठिकाणी क्लेम करू शकता किंवा विमा कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून क्लेम करू शकता किंवा मग तुम्ही बँकेत जर विमा भरला असेल तर तिथं जाऊन क्लेम करू शकता.
तर अशा प्रकारे जर पिकांचे नुकसान झाले तर तुम्हाला या ठिकाणी क्लेम हा 72 तासांच्या आत करायचाच आहे. जर तुम्ही क्लेम केला नाही तर तुमचा पीक विमाचे जे मोबदला दिला जातो त्यामध्ये विचार केला जाणार नाही, तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. अशा प्रकारची स्पष्ट सूचना या ठिकाणी तुमच्या विमाच्या पावतीमध्येच देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारचे शेतीविषयक माहितीचे व्हिडिओज आणि तुमच्यासाठी उपयुक्त व्हिडिओज नेहमी पाहत राहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.